स्वामीसमर्थ नमस्कार. शनिवारच्या दिवशी विशेष या गोष्टींची काळजी घ्याल तर शनी महाराजांची कुदृष्टी तुमच्यावरती पडणार नाही. शनी महाराजांची कृपा तुमच्यावरती होईल. आणि आपण म्हणतो ना, जीवनामध्ये कुठल्या गोष्टी बरोबर चालत नाहीत, सगळ्या गोष्टी हळू होत आहेत, कुठल्या गोष्टीमध्ये यश मिळत नाही, तर ह्या गोष्टी बरोबर रिव्हर्स काम करतील, सगळ्या गोष्टी तुमच्या व्हायला सुरू होतील. आपल्या मेहनतीसोबत, कष्टासोबत ह्या गोष्टी नक्कीच करा. मित्रांनो, शनिवारच्या दिवशी मीठ, तेल, लोखंड, स्टील, काळ्या गोष्टी, उडीद ह्या गोष्टी खरेदी करू नका. शनिवारच्या दिवशी ह्या गोष्टीची काळजी घ्या की शनिवारच्या दिवशी कोणाचा अपमान तुमच्याकडनं होणार नाही, कोणाचं मन दुखवलं जाणार नाही. शनी महाराज हे दंडाधिकारी आहेत. देव असतील, गंधर्व असतील, मनुष्य असतील, प्राणी असतील, कोणी त्यांच्या दंडापासून वाचू शकलेलं नाही. मित्रांनो, शनिवारच्या दिवशी ह्याच गोष्टींचं तुम्हाला दान करायचंय. ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या आहेत, चामड्याच्या गोष्टी असतील, तेल असेल, मीठ असेल, असे पदार्थ जे पदार्थांमध्ये ह्या गोष्टी इन्क्लूड असतील त्या गोष्टी दान करा. शनिवारच्या दिवशी तुम्ही गोरगरिबांना, असहाय्य लोकांना, ज्यांना खरंच जे खरंच अपंग असतील त्यांना मदत करा. जे जे लोक कामगार असतील, प्लंबर असतील, बांधकाम क्षेत्रात आहेत त्यांना तुम्ही सहाय्य करू शकता, आर्थिक मदत करू शकता, अन्नसेवा तुम्ही त्यांच्याकरता करू शकता. शनिवारच्या दिवशी खोटं बोलणं, मदिरा तसेच मांस मच्छी याचं सेवन करणं हे देखील चुकीचं आहे. तुम्ही आपल्या आईवडिलांचा मान ठेवा, आईवडिलांना रिस्पेक्ट करा आणि आपलं कर्म स्वतः ते सांभाळा आणि कर्म चांगले ठेवा.